कारण मी स्वतःला रिस्ट्रिक्ट नाही करू शकत. स्वतःला त्या टीम बीसाठीच बांधून ठेवणार नव्हतो. हाच एक माझा उद्देश होता. आणि आता जो शो संपलाय त्याबद्दल त्यांच्याबद्दलच्या गोष्टीमध्ये काय आता इंटरेस्ट नाही आहे मला. मला आता माझ्या पुढच्या आयुष्याबद्दल विचार करायचा आहे. ज्यावेळेला आर्याचं भांडण होतं आणि आर्याबद्दलचं माझं एक पर्सनल ग्रज होतं, तो तिथे समोर आल्यामुळे मी थोडासा अवॉइड करत होतो. मोहब्बतें लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा.
नमस्कार, मी निकिता शिंदे, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. बिग बॉस मराठी सीझन 5चा ग्रँड फिनाले पार पडलाय. तू फर्स्ट रनरअप झालायस. काय काय भावना आहे? म्हणजे ना प्रेक्षकांसाठी सूरज आणि तू दोन्हीही असे मनातले विनर होते, तर काय सांगशील?
हो, एक ज्या प्रकारे मी पूर्ण हा गेम खेळलोय, ज्या प्रकारे या घरात बिग बॉसच्या घरामध्ये माझा वावर राहिलाय, स्वतःचं कंट्रोल ठेवलाय, खूप चांगलं गोष्टी मी कमवून चाललो या घरामध्ये.
फॅमिलीची रिॲक्शन काय होती? कारण तिची छोटी जी मुलगी आहे ती सोशल मीडियावर तिचा क्लिप तर फार असे छोटे छोटे व्हायरल होत आहेत. काय सांगशील फॅमिलीच्या रिॲक्शन?
खूप आनंद आहे. त्यांनी ज्या प्रकारे एक ह्या प्रवासाला घेतलं, मुलांनी शो बघितल्यानंतर ज्या प्रकारे त्या गोष्टी आत्मसात केल्या किंवा एन्जॉय केल्या, मला मला खूप आनंद आहे की मी त्यांना एक आणखीन एक हॅपी मोमेंट देऊ शकलो.
सुरुवातीपासूनचा प्रवास तुझा बिग बॉसच्या घरात पहिल्या दिवसापासून सुरू झाला तो आत्तापर्यंतचा त्या ओव्हरऑल अनुभव तुझा प्रवासाबद्दल काय सांगशील?
मी जसं म्हटलं की मी सुरू केलेला आणि तो आता ज्यावेळेला संपवला तोपर्यंतचा पूर्ण प्रवास एका इतक्या चांगल्या पद्धतीने मी संपवला, ह्याचा मला खूप अभिमान आहे, खूप गर्व आहे याचा.
सुरुवातीला ना तुला ना डबल ढोलकी म्हणून असा फार टॅग देण्यात आलेला. म्हणजे मला जर असं तू विचारशील ना तर मला खरंच तसं वाटलं नव्हतं ॲज अ प्रेक्षक म्हणून, पण त्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
मी लोकांनी बघितलं, लोकांनी पूर्ण शो बघितला, सगळ्यांना माहिती आहे की मी असं काही करतच नव्हतो. मी सगळ्यांबरोबर बोलायचो, कारण मी स्वतःला रिस्ट्रिक्ट नाही करू शकत. स्वतःला त्या टीम बीसाठीच बांधून ठेवणार नव्हतो. हाच एक माझा उद्देश होता. त्यामुळे त्यांनी आपल्या गोष्टी जशा मांडण्याचा पद्धत आहे त्या प्रकारे मांडल्या. पण लोकांनी मला मला हे म्हटलं नाही कधी. त्यांना विश्वास होता की मी जे करतोय ते व्यवस्थित बरोबर करतोय. आणि म्हणूनच मला नाही वाटत की या गोष्टीबद्दल काही, जसं तुम्ही पण म्हटलात की मला नाही वाटत की असं काय आहे. त्यामुळे तिकडे घरामध्ये बघणं आणि बाहेरून बघणं ह्यामध्ये खूप मोठा फरक होता.
बरं, अंकिताबद्दल काय म्हणायचंय तुम्हाला? कारण आहे ना, जेव्हा पण निक्कीसोबत तू दिसलायस ना तेव्हा अंकिता किंवा डीपी दादा यांच्यामध्ये छोटी छोटीशी कुजबूज पाहायला मिळाली आहे आम्हाला, तर त्याबद्दल काय सांगशील?
नाही, मी ॲक्चुअली बाहेर जाऊन शो बघितला नाहीये, आतापर्यंत बघितला नाहीये. त्यामुळे मला एक्झॅक्टली ते काय म्हणायचे, काय बोलायचे माहिती नाही. आणि आता जो शो संपलाय त्याबद्दल त्यांच्याबद्दलच्या गोष्टीमध्ये काय आता इंटरेस्ट नाहीये मला. मला आता माझ्या पुढच्या आयुष्याबद्दल विचार करायचा आहे.
सुरुवातीला आहे ना, म्हणजे पहिल्या 1-2 आठवडे ना तू असं शांत वाटायचास, तेव्हा मला वाटायचं यार अभिजित दादा खेळेल ना, अभिजित दादा किती शांत वाटायचं.
हं. हं.
तर असं तू शांततेची भूमिका, पण तू आज इथपर्यंत पोहोचलायस, तर त्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
हं. हं.
तुझी स्ट्रॅटेजी प्लॅनिंग होती किंवा तुला असं एकटं एकटंच राहायचं होतं, असं काय सांगशील?
हं. हो, मला मला स्वतःवरती पण विश्वास नव्हता एवढा, की मी एवढं करू शकेन. पण जसं-जसं हळू-हळू मी कॉन्फिडन्स गेन करत गेलो तिथपर्यंत इथपर्यंत पोहोचलो आणि त्याबद्दल मला खूप प्राउड आहे.
तुझी बाहेर अशी ओळख निर्माण झालेली की अभिजित दादा ना म्हणजे कधी कोणाशी चुगली नाही, कधीच कोणाशी भांडण नाही, एकदम प्रॉपर एक खेळाडू असतो ना, म्हणजे जिथे मतं मांडायची तिथे मतं मांडणार, जिथे खेळायचंय तिथे खेळणार.
हं. हं.
त्या तुझ्या ओव्हरऑल भूमिकेबद्दल काय सांगशील?
हं.
महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेच्या मनामध्ये तू एक वेगळं घर निर्माण केलंयस.
हं. मला तसंच राहायचं होतं. मला लोकांसमोर एक खोटं चित्र नाही बनवायचं होतं जिंकण्यासाठी. मला एक हॉनेस्ट चित्र बनवायचं होतं, जे जे मी लोकांसमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं मला त्यांनी एक खूप पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स दिला. त्यांना पण, लोकांना पण ते आवडलं, की मी खरा होतो. आणि आतापर्यंतचा इतका प्रवास बघून मला वाटतं मी पण स्वतःवरती प्राउड फील करू शकतो.
बरं, आपला गावाखेड्यातला साधा मुलगा बिग बॉस मराठीचा विनर झालाय, त्याच्याबद्दल दोन शब्द काय बोलशील?
खूप चांगला पोरगा आहे तो. खूप त्याला आम्ही शोमध्ये जसा-जसा तो पुढे जात गेला, मला त्याच्यावरती एक वेगळा विश्वास होता नेहमी. मला नेहमी वाटायचं की तो त्याच्यामध्ये आहे, त्याला तुम्ही पुढे येऊ द्या. त्याला असं नका समजू की त्याला कळत नाहीये, त्याला समजत नाहीये, तो एवढा हुशार नाहीये. काय आपण त्याच्याकडे अनुभव वाढू शकतो. त्याला अनुभव तर घेऊ द्या. चुकीचे अनुभव असतील बरोबर, तो स्वतः डिसाईड करेल. त्याला अनुभव पण घ्यायला देत नव्हते आणि तो मला कुठेतरी त्या त्या गोष्टी मला खटकायच्या. पण एक चांगला मुलगा आहे. I hope की पुढच्या येणाऱ्या भविष्यामध्ये तो आणखीन चांगलं करेल आणि आयुष्य त्याचं आणखीन सुधारेल.
बरं, एक तमाम जनतेला पडलेला प्रश्न आहे की जेव्हा पण निकीच्या अगेन्स्ट घरातले सगळे गेलेत ना, तेव्हा अभिदादांना नेहमी असं शांत बसलाय, तर काय त्या मागे नेमकं काय होतं?
हं, हं. नाही, ज्यावेळेला चुकीच्या गोष्टी होत्या त्यावेळेला मी बोललोय. एक वेळेला ज्यावेळेला आर्याचं भांडण होतं आणि आर्याबद्दलचं माझं एक पर्सनल ग्रज होतं. तो तिथे समोर आल्यामुळे मी थोडासा अव्हॉइड करत होतो. बट अदरवाईज आम्ही ज्या वेळेला गरज पडली त्यावेळेला समोर आलो.
बरं, इतका महाराष्ट्राचा संपूर्ण तुला खूप छान सपोर्ट मिळालाय. शेवटचं जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की thank you so much. तुम्ही जेवढं प्रेम दिलं, जेवढा सपोर्ट दिला, तुमचं प्रेम असंच माझ्याबरोबर ठेवा. आपण भेटूच लवकर एका नवीन प्रोजेक्ट बरोबर.
बरं, एक शेवटला जाता जाता एक मोहब्बतें लुटाऊंगा एक गाणं.
मोहब्बतें लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा.
धन्यवाद अभिदादा, खरंच तुझ्याशी बोलून खूप खूप छान वाटलंय. तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.